अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि नगर परिषद करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुप्रसाद मंगल कार्यालय दत्तपेठ या ठिकाणी महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिलांसाठी सखी मेळावा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्राहक गीत, योग गीत, प्रात्यक्षिक, गीता प्रार्थना, एकपात्री नाटक, मुकाभिनय, डम डान्स, लावणी, देशभक्तीपर गीत, राष्ट्रीय एकात्मता मूक अभिनय, नऊवारी साडी आणि फेटे बांधून lezim retro dance, Dada Kondke remix dance, solo dance, group dance, तलवार डान्स, गायन, काठी वर्कआउट, मदर डॉटर डान्स आदी विविध रंगी कला महिलांनी सादर केल्या. प्रत्येक सादरीकरण हे एकापेक्षा एक बहारदार ठरले होते. महिला प्रेक्षकांनी शिट्ट्या वाजवत प्रचंड टाळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम पाहायला सर्व स्तरातील महिलांनी गर्दी केली होती. कार्यक्रमासाठी करमाळा नगर परिषदेचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे शशिकांत नरुटे, भीष्माचार्य चांदणे, चक्रधर पाटील, निलेश कुलकर्णी, शिंदे, कोळेकर, अशफाक सय्यद, विजय देशपांडे तसेच महिला आघाडी जिल्हाप्रमुख माधुरी परदेशी, निलिमा पुंडे, मंजिरी जोशी, ललिता वांगडे, रेखा परदेशी, सारिका पुराणिक, निशिगंधा शेंडे, सुलभा पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती माने यांनी केले. यावेळी महिलांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण दिसून आले. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.